Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ मी कशा रिलेटेड बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो म्हणजे Wark from home या रिलेटेड आहे. I hope तुम्हाला तो समजेल किंवा तुम्हाला त्याच्यातून काहीतरी माहिती घेईल अशी मी आशा करते. बॅकग्राऊंड म्युझिककडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका, कारण आज संकष्टी असल्या कारणाने गणपती मंदिरामध्ये भजन सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला ते ऐकू येतं. त्याबद्दल मी खरंच माफी मागते, कारण माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो की नाही माहिती नाही. तुम्ही लक्ष देऊन जर ऐकला तर तुम्हाला नक्कीच माझी सगळी काही माहिती सविस्तररित्या तुम्हाला समजेल. ठीक आहे, तर वेळ न घालवता आपल्या विषयाकडे वळूया. तर जर ज्या काही लहान म्हणजेच लहान मुलं ज्यांची ज्यांचे असतात, अशा गृहिणी आहेत, अशा ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना बाहेर जाऊन बिझनेस करायचा आहे, त्यांना बाहेर जाऊन चार रुपये कमवायचे आहेत, अशा ज्या ज्या लेडीज आहेत, अशा ज्या ज्या महिला आहेत, त्यांच्यासाठी मी एक खूप मस्त अशी आयडिया घेऊन आलेली आहे, जी की Wark from home करून तुम्ही घर बसल्या पैसे कमवू शकता. अगदी तुमच्या वेळेत जेव्हा तुमची घरची कामे आटपून ज्या वेळेस तुम्ही फ्री बसलेले असता, ज्यावेळेस मोबाईलवरती ही करत असता, वेळ घालवत असता किंवा इतरांशी गप्पा मारत असता, अशा वेळेस तुम्ही काम करून तुम्ही घर बसल्या नक्की दिवसाला पाचशे रुपये तरी इन्कम नक्कीच घेऊ शकता. असा तो एकमेव बिझनेस म्हणजे शिलाई मशीन, म्हणजेच आपलं स्टिचिंगचं काम करणं, शिविंगचं काम करणं. बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या घर बसल्या स्टिचिंग करून, शिवणकाम करून आज बरेचसे पैसे कमवू शकतात, परचेस करू शकतात. अगदी मग ते कोणत्याही प्रकारचे पैसे असू दे, म्हणजे कोणतेही असू दे, अरीवर्क असू दे किंवा ब्लाऊज शिवून असू दे किंवा फिटिंग करून, पिकोफॉल करून बऱ्याचशा लेडीज आज पैसे कमवतात. मग तुम्ही तर कशाला वेळ पाहताय, तुम्ही तर कशाला वाट पाहताय? जर तुम्हाला पण पैसे कमवायचे असतील, घरा घरातील आपल्या मिस्टरांना हातभार लावायचा असेल तर तुम्ही नक्कीच ही आयडिया फॉलो करू शकता. मैत्रिणींनो, कसं होते, मी स्वतःचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. मी गेले एक दोन तीन महिने झालं मिशन घेतलेली आहे आणि यावरती मी स्टिचिंगचं काम, पिकोफॉलचं काम वगैरे करते. घर म्हणजेच घरात माझी दोन लहान मुलं आहेत, त्यामुळे मी बाहेर जाऊन जॉब करू शकत नाही. मी पण म्हणजे मला पण पहिल्यांदा मशीन घेताना ना खूप वाटायचं की लोक काय म्हणतील किंवा मी असं करू का, माझं इतकं शिक्षण झालं, माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, त्यामुळं इतकं शिक्षण आहे माझं, आणि मी शिलाई मशीन घेतल्यानंतर लोक काय म्हणतील याचा मी खूप विचार केला बरं का. परंतु म्हटलं कष्ट करून खायला काय हरकत आहे, म्हणजे घर बसल्या जर आपल्याला पैसे कमवायची सुवर्ण संधी भेटत असेल तर आपण नाकारून काय करायचं. या उद्देशाने मी एम I वरती शिलाई मशीन परचेस केलेले आहेत बरं का. पिकोफॉल आणि शिलाई दोन्ही परचेस केलेले आहेत. माझ्याकडे टू इन वन पण मशीन आहे आणि त्याच्यावरती लोड नको म्हणून मी शिलाई मशीन सुद्धा सेपरेट घेतलेली आहे मैत्रिणीनं.
कारण मी पुणे नवी मुंबईमध्ये राहते, सॉरी नवी मुंबई आणि पुणे या दोन्हीच्या बॉर्डरमध्ये जवळच राहते आणि तिथं बरेचसेच म्हणजेच इथं कसं जास्त असे लेडीज टेलर्स नाही आहेत, त्यामुळे इथं गिराईक येण्याची शक्यता, कस्टमर येण्याची शक्यता खरंच खूप जास्त आहे. आणि मी तुम्हाला अनुभव सांगते, गेल्यापासून बरेचसेच कस्टमर येत आहेत आणि मला सुद्धा इन्कम होत आहे. जर तुम्ही शिलाई मशीनचा बिझनेस जर निवडला तर तुम्हाला नक्कीच दिवसाला पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त पंधराशे ते दोन हजार पर्यंत तुम्ही इन्कम घेऊ शकता. शिलाई मशीनचं काम हे कसं असतं माहिती आहे का, सणावाराच्या दिवशी की सॉरी सणवार जवळ आल्यानंतर किंवा लग्न सर लग्न सराईतीमध्ये तुम्ही बरेचसेच पैसे कमवू शकता. असं नाही की आता नोकरीवरती गेल्यानंतर कसं असते की टायमाला जाणे, टायमाला येणे, महिन्यासाठी पगाराची महिनाभर वाट पाहणे, महिनाभरानंतर ना मग आपण पगार परचेस करू शकतो किंवा पगार आपल्याला मिळतो, तो पण मोजकाच असतो, त्याला काय कमी जास्त असं काही होत नाही, फिक्स जो असतो तोच भेटतो आपल्याला. परंतु शिलाई मशीनवरती तसं नाही आहे मैत्रिणींनो, जर तुम्ही जसं काम करता तसं तुम्हाला पैसे भेटतात. जर तुम्ही दो अडीचशे रुपयाचा ब्लाऊज शिवला तर तुमचं पन्नास रुपये जरी खर्च झाले तर दोनशे रुपये तुम्हाला अगदी हक्काचे असतात, तुमच्या कष्टाचे असतात. मग त्यामुळे तुम्ही शिलाई मशीनवरती नक्कीच काम करून पैसे नक्कीच कमवू शकता. मी सुद्धा फिटिंगचे त्याचबरोबर पिकोफॉल करते. मी काय अजून शिवण क्लास जॉईन केलेला नाही, मला बरेचसे ब्लाऊज शिवता सुद्धा येत नाहीत, मी स्वतः घर बसल्या ट्राय करते. तुम्ही सुद्धा घर बसल्या ट्राय करू शकता, ब्लाऊज शिविंग करू शकता किंवा शिकू शकता, कारण आजकाल युट्यूबवरती बरेचसेच ऑनलाईन क्लास सुरू आहेत. तुम्ही ऑनलाईन क्लास जॉईन करून घर बसल्या ब्लाऊज शिवायला सुद्धा शिकू शकता. मी सुद्धा दोन ब्लाऊज शिवलेले आहेत आणि मी बरेचसे माझे युट्यूबवरती व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेले आहेत, जे माझ्या अनुभवातून मी स्वतः शिकलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकताय. असं नाही की आपण काही करू शकत नाही किंवा शिवण क्लास लावल्याशिवाय आपल्याला ब्लाऊज शिवता येत नाहीत, असं काही नाही. आजकाल युट्यूबवरती बरेचसेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत युट्यूबरने, बऱ्याचशाच आयडियाज आहेत, मिशन कशी चालवायची, काय करायचं याचे बरेचसेच व्हिडिओ अपलोड आहेत. तुम्ही ते यूज करून ते पाहून शिवायला काम सुरू करू शकता. आणि मिशनसाठी तुम्हाला काय करायचं, एक पाच ते सहा हजार रुपये खर्च करायचे आहेत. तुम्हाला जरी तुमची कंडिशन नसेल, जरी तुम्ही विकत एकदम पैसे देऊन घेऊ शकत नसाल तरी एम I सुद्धा त्याला अवेलेबल आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही परचेस करू शकता. हा एक खूप मस्त आणि खूप मस्त असा बिझनेस आहे बरं का. आणि याचं रूपांतर मोठ्या बिझनेसमध्ये, भरपूर पैसे कमवण्याच्या बिझनेसमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. माझ्याकडे एक कस्टमर येतं, त्या एक आजी आहेत, म्हणजे त्यांनी फिटिंगला घेऊन आल्या होत्या ब्लाऊज माझ्याकडे. तर त्यांच्या त्यांनी घर म्हणजे शिवणकाम करत होत्या अशा बोलल्या त्या. त्यांनी म्हटलं की मी मी पण एकेकाळी शिवण क्लास करत होते आणि सॉरी शिवणकाम करत होते आणि शिवणकामातून मी एक one B H K flat घेतलाय मुंबईमध्ये. त्या बोलल्या, त्यांचं खूप वय झालंय, आता त्या करू शकत नाही. त्या मला सांगितल्या, तू जो हा व्यवसाय, हा जो बिझनेस निवडलेला आहेस तो खरंच खूप उत्तम आहे, तुम्ही तू यातून नक्कीच पुढे काही ना काही पैसे म्हणजे कमवू शकशील, तू उद्या बिझनेस सुद्धा तुझा स्वतःचा स्टार्ट करू शकशील. एखादं दुकान टाकून वगैरे तू कस्टमर, एखादं दुकान म्हणजे आपण ब्लाऊजचे रिलेटेड जे काही मटेरियल वगैरे परचेस करून आपल्या दुकानमध्ये ठेवून ते सुद्धा कस्टमरांना आपण परचेस करून देऊ शकतो किंवा विकत देऊ शकतो.
असा बरेचसाच याच्यातून विश्वास म्हणजे या व्यवसायातून बरेचसेच मार्ग फुटतात पैसे कमवण्याचे, असे त्या आजी मला म्हणाल्या. मग तर मला वाटलं खरंच बाबांनो मी जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे, कारण मला इतकं मोटिवेट वाटलं, म्हणजे इतकं भारी वाटलं ना की बाबा खरंच आपण इतके पैसे खर्च केलेत, म्हणजे दोन मिशनी घेतल्यात म्या, तर इतकं त्या पैशाचं काहीतरी चीज झालं असं माझ्या मनाला शांती वाटली बरं का. कारण लहान मुलगी असल्याने मला काही इतकं करता येत नाही, परंतु मी तरी पण सांगते तुम्ही दिवसाला पाचशे ते पंधराशे ते दोन हजार पर्यंत दोन हजार पर्यंत इन्कम घर बसल्या करू शकता, पैसे कमवू शकता. मग आणखीन काय पाहिजे तुम्हाला? घर बसल्या आपल्या घराला आपल्या आपल्या छोट्या छोट्याशा वस्तू खरेदी करण्यासाठी किंवा आपल्या काही गरजा असतात त्या भागवण्यासाठी जरी पैसे झाले तरी तर एखाद्या स्त्रीने जे घर खर्चासाठी जर एखादी थोडीशी जरी मदत केली तर त्या स्त्रीला खरंच खूप आनंद होतो. आणि जो आपला पार्टनर असतो, आपले मिस्टर असतात, त्यांना सुद्धा खूप मदत होते की बाबा नो त्यांच्या सुद्धा थोडंसं टेन्शन कमी होतं. यासाठी खरंच मी तुमच्या तुम्हा सर्व ताईंना, माझ्या मैत्रिणींना खरंच रिक्वेस्ट करते की तुम्ही नक्की यामध्ये एकदा या, एकदा उतरून तरी पहा, तुम्हाला नक्की हा व्यवसाय, हा बिझनेस, हा निवडलेला मार्ग नक्कीच आवडेल. कारण मला मी सुद्धा सुरुवातीला असं म्हणत होते की माझं इतकं शिक्षण झालंय, मी शिवण शिवणकाम करायचं किंवा क्लास लावायचं, लोक काय म्हणतील, शिकली शाळा शिकली असं करायला लागले तसं करायला लागले, यावरती मी खूप विचार केला. परंतु जाऊ दे म्हटलं, एकदा घेऊन तरी पाहूया, जरी आपण कस्टमर जरी नाही घेतले तरी निदान आपल्या घरातल्यासाठी जे काही काम असू शकतं, म्हणजे मुलांचे कपडे वगैरे स्टिच करू शकतो, घर घरच्या घरी आपल्या साड्या वगैरे पिकोफॉल करू शकतो. या उद्देशाने मग मी मिशन्स घेतल्याच. खरंच मी घेतलेला निर्णय खरंच खूप योग्य आहे, याचं मला नक्की समाधान झालेलं आहे. तुम्हाला पण जर परचेस करायचं असेल तर लवकरात लवकर करून घ्या. अगदी पाच सहा हजार रुपये लागतात सुरुवातीला. एकदा तुम्ही मिशन घेतला ना मग तुम्ही नक्कीच कस्टमर घेत घेत ते मिशनीचे पैसे कधी निघून जातील ते तुम्हाला समजणार सुद्धा नाही. मग हा व्यवसाय खरंच खूप छान आहे, यातून तुम्ही मोठा व्यवसाय सुद्धा स्टार्ट करू शकता आणि यातून बरेचसेच म्हणजे बरेच इन्कम घेऊ शकता. आजकाल माझ्या बऱ्याचशाच मैत्रिणी आहेत ज्या शिवणकाम करून घर बसल्या पैसे भरपूर कमवतात, ज्यांनी फ्लॅट सुद्धा घेतले. आता मी तुम्हाला आजी आजीचं उदाहरण सांगितलं, असे बरेचसेच उदाहरण आहेत, मी फक्त माझ्या कानाने ऐकलेलं आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. अशा बऱ्या बऱ्याचशाच म्हणजे मैत्रिणी आहेत ज्या लेडीज आहेत त्या शिवणकाम करतात आणि त्यातून बरेचसेच पैसे कमवतात. बरेचसे म्हणजे अगदी एक एक स्त्रिया तरी वीस वीस तीस तीस हजार रुपये इन्कम पाडतात महिना. मग विचार करा. आणि लग्न सराईमध्ये म्हणा किंवा सणवारामध्ये बरेचसे पैसे कमवण्याची सुवर्ण संधी म्हणा तुम्ही, अशी संधी परत भेटत नाही. एकदा वय निघून गेलं ना परत आपल्याला शिकणं होत नाही किंवा परत मग त्याच्यात आपली रुचीच राहत नाही. ठीक आहे, I hope तुम्हाला ही माझी आयडिया, मी सांगितलेल्या वर्क फ्रॉम होमची आयडिया तुम्हाला नक्की आवडली असेल अशी मी आशा करते. आणि व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, त्याबद्दल खरंच आता थोडीशीच माहिती सांगितलेली आहे, कारण इथून आज जितकी माझ्याजवळ अवेलेबल होती तितकी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. I hope ती तुम्हाला आवडली असेल आणि अजून काही राहिला असेल किंवा एखादा शब्द चुकला असेल तर मला प्लीज माफ करा. इथं पाहू शकता ही माझं पिल्लू इतकं त्रास देते, व्हिडिओ बनवताना सुद्धा तिची मधी लुडबुड असतेच. मग म्हटलं आता आपण खरंच निरोप घेतलेला बरा आहे, कारण बरं बोलत जरी राहिलो जरी सांगत राहिलो अनुभव भरपूर आलेला असतो. आता माझी दोन मुलं आहेत, त्यातून मला भरपूर अनुभव आलेला आहे. शिलाई मशीनचा जरी तुम्हाला आणखीन काय प्रॉब्लेम असेल, म्हणजे काही शंका विचारायचं असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर चला भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आभार मानते. त्याचं कारण असं कारण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहिला त्याबद्दल. चला भेटू उद्या, तोपर्यंत बाय बाय.